श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्हा सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान नांदो ही प्रार्थना. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक स्वामी सेवा सांगणार आहे की ज्यांना स्वामी सेवा करायची इच्छा आहे पण नोकरी म्हणा किंवा आणखी कोणत्या कारणामुळं त्यांना मोठा गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करणं शक्य होत नाही, ते बघा स्वामी चरित्र सारामृत ही अतिशय लहान सेवासुद्धा करू शकतात. तर हा श्री स्वामी चरित्र सारामृत हा अतिशय लहान आणि तितकाच प्रभावी ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी तुम्हाला खूप वेळ लागणार नाही. अगदी एका दिवसात तुम्ही एक पारायण करू शकता. म्हणजे तुम्ही कसं करताय हे तुमच्यावर अवलंबून आहे. हा जो लहानसा ग्रंथ आहे ना, त्या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. तर आता तुम्हाला एका जागेवर बसून जर सगळे एका वेळी वाचणं शक्य होणार असेल तर तुम्ही एक दिवसाचं एक पारायण करू शकता. आणि जर रोज 3-3 अध्याय असं तुम्हाला 7 दिवस जर करता येणार असेल तर तुम्ही 7 दिवसाचं एक पारायणसुद्धा करू शकता. किंवा 3 दिवसाचं म्हणजे रोज 7-7 अध्याय वाचून 7 त्रिके 21 असं 3 दिवसाचं एक पारायणसुद्धा करू शकता. आणि यासाठी तुम्हाला कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही. म्हणजे तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता किंवा कुठल्याही भाज्या ह्याच खा त्याच खा असा कुठलाही नियम तुम्हाला यासाठी पाळण्याची गरज नाही. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकता. कुठलाही एखादा शुभ दिवस निवडा आणि त्या दिवशी तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकता. बघा, तुमच्या कितीही जरी मोठी इच्छा असेल ना, जर तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे तुमच्या मुलांच्या लग्नासाठी तुम्हाला स्वतःचं घर व्हावं असं वाटत असेल किंवा तुम्हाला आणखी कुठलीही इच्छा असेल तुमची, मुलाला नोकरी लागावी वगैरे, तर त्या सगळ्या इच्छा तुम्ही स्वामींना बोलून दाखवा आणि हे पारायण करा, कारण अतिशय प्रभावी हे पारायण आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं, मोठ्या ग्रंथाचं पारायण करणं ज्यांना शक्य होत नाही त्यांच्यासाठी ही अतिशय सोपी सेवा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा शुद्ध मराठीमध्ये ग्रंथ आहे, त्यामुळे वाचायला अगदी सोपा आहे. साध्या सोप्या पद्धतीनं आपण सहजपणे याचं पारायण करू शकतो.
आणि जर तुम्हाला एकापेक्षा जास्त पारायणं करायची असतील, म्हणजे तर 3 पारायणं किंवा 7 पारायणं, 11 पारायणं, 21 पारायणं, 51, अगदी 108 पारायणंसुद्धा तुम्ही करू शकता. कारण 108 पारायण अनेक लोक करतात आणि त्याचा उत्तम असा फायदा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये होतो. बघा, ज्यावेळी आपण स्वामींची सेवा करतो ना, त्यावेळी सगळ्यात चांगल्या गोष्टी घडायला लागतात. ज्या काही आपल्या मनामध्ये इच्छा आहेत त्या एक एक करून पूर्ण व्हायला लागतात. त्यामुळं कसं आहे की तुम्हाला किती पारायणं करायची आहेत हे तुमच्यावरती अवलंबून आहे. तुम्ही 1 पारायण करू शकता, 3 करू शकता, 7 करू शकता, कितीही तुम्हाला जेवढी करायची आहे तेवढी करू शकता. सुरुवातीला पहिल्यांदा वाचन करत असताना तुम्हाला कदाचित थोडा वेळ लागेल, पण नंतर सवयीनं तुम्हाला फार सोपं जाईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका ठिकाणी बसून, एका जागेवर बसून 1 ते 21 अध्याय एका वेळी न उठता वाचणे म्हणजे एक पारायण पूर्ण करणे असा त्याचा अर्थ होतो. मग तुम्ही कशा पद्धतीनंही करू शकता. मध्ये आधी जर तुम्ही उठणार असाल तर मग तुम्ही असं 7 दिवसाचं एक पारायण किंवा 3 दिवसाचं एक पारायण अशा पद्धतीनं सुद्धा करू शकता. अतिशय प्रभावी हा ग्रंथ आहे, अतिशय प्रभावी आहे. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी या ग्रंथाचं पारायण केलं आहे ना, त्यांना खूप छान अनुभव आलेले आहे. तुम्हीही एकदा करून बघा. श्री स्वामी समर्थ.